मिशन 100 चेकडॅम्स. पाणी, पाणी आयुष्याचं सार. पण ग्रामीण महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये पाणी म्हणजे संघर्ष. महिलांना डोक्यावर माठ घेऊन तासन तास चालावं लागतं. मुलांना शाळा सोडावी लागते. पाण्यासाठी स्थलांतर करावं लागतं आणि पाण्याअभावी आरोग्य समस्याही वाढतात. त्वचा रोग, आंघोळ न होणं, अस्वच्छता. हा संघर्ष पाहून एक माणूस अस्वस्थ झाला. गावोगाव फिरला, वास्तव जाणून घेतलं. महिलांची तगमग, शेतकऱ्यांची हतबलता, मुलांची स्वप्न कोमेजताना त्याने पाहिली. तो माणूस होता लायन डॉक्टर दीपक एस चौधरी. गोंदेगाव, मोखाडा, पालघर जिल्हा. इथे शेतकरी गरीब, जमीन बंजर आणि आयुष्य निराशेच्या छायेत. पण त्याने अभ्यास करून उपाय शोधला, चेक डॅम. सन 2018 मध्ये पहिला चेक डॅम उभारला आणि परिणाम आश्चर्यकारक होता. गावात पाणी आलं, भूजल पातळी वाढली, शेतं हिरवीगार झाली आणि जीवनातला संघर्ष कमी होऊ लागला. पण एक चेक डॅम पुरेसा नव्हता. मोठं स्वप्न मग त्यांनी पाहिलं, मिशन 100 चेकडॅम्स. लोकांनी हसून टाकलं. कोणी म्हटलं अशक्य आहे. पण एका माणसाचं सातत्य आणि निर्धार अढळ राहिला. 7 वर्ष गावोगाव फिरून जागृती केली. 300हून अधिक प्रेरणादायी व्याख्यानं आणि सेमिनार्स घेऊन पाणी संवर्धनाचा संदेश त्यांनी पसरवला. गुणवत्ता राखली, खर्चावर नियंत्रण ठेवलं, लोकांचा विश्वास जिंकला आणि आज ते अशक्य वाटलेलं स्वप्न वास्तव झालं आहे. 105 चेकडॅम्स पूर्ण, सुमारे 150 कोटी लिटर पाणी साठवणूक. प्रत्येक गाव एक यशोगाथा. महिलांना आता पाणी मिळतंय. शेतकरी स्थलांतरित न होता गावात राहून शेती करतात. मुलं शाळेत जायला लागली आहेत आणि आरोग्यातही सुधारणा झाली आहे. ही क्रांती शक्य झाली CSR भागीदार लायन्स क्लब मल्टिपल 3231 आणि गावकऱ्यांच्या साथीनं. आणि या सर्वांमागे सातत्य, निर्धार आणि दूरदृष्टीचा प्रवास.
डॉक्टर दीपक एस चौधरी यांचा ठाम संदेश, मिशन इथे थांबणार नाही. जोवर प्रत्येक गावाला पाणी मिळत नाही, जोवर प्रत्येक कुटुंबाचा संघर्ष संपत नाही, तोवर माझं पाऊल थांबणार नाही. कारण सातत्य आणि निर्धार हेच खरं परिवर्तन घडवतात.